म्हणजे महिलांना एका शाबासकीची थाप जी आहे ना पाठीवर पाहिजे. तू कर, तू तुझं त्याच्यामध्ये कौशल्य आहे तर कर. असं म्हणतात पहा, wake up India, stand up India, digital India, skilled India, made in India काय आहे? म्हणजे भारतात जे बनलंय ते जगाच्या बाजारपेठेत त्याला मागणी असं काय काय आहे माहिती आहे तुम्हाला? आता कमी होत चाललंय ते, कारण आपली सर्जनशीलता कमी झाली आहे. काही देशामध्ये पाचवी सहावीची मुलं हे बनवतात आणि आपण ते विकत घेतो. गाड्या आपण ज्या वापरतो बाईक, त्या मेड इन जपान असतात. सगळे मोबाईल मेड इन चायना असतील, मेड इन अमेरिका असतील. भारतामध्ये मेड इन इंडिया काय काय आहे? पूर्वी असायचं. पूर्वीची आपली तलम जी कपडे असायची रेशमाची, त्या जगप्रसिद्ध साड्या होत्या काड्याच्या पेटीत बसणाऱ्या भारतीय. मसाल्याचे पदार्थ जगभर आपले जायचे. सगळे मसाल्याचे पदार्थ भारताला तारणारे. त्या तुम्हाला आता कोरोनामध्ये सुद्धा मसाल्याच्या पदार्थांनी तारलं बऱ्यापैकी, तुमच्या लक्षात असेल. आपण दालचिनी, लवंग जे आपलं का, त्याच्यानंतर काळी मिरी ह्याचा काढा करायचो आणि त्याच्यामुळे प्रतिकार क्षमता वाढायची.
काढा.
जिरे असतील, ह्या स्वयंपाकघरात वापरणाऱ्या भारताकडे ते असणारा एक मोठा ठेव आहे. आयुर्वेद असेल किंवा आपल्याकडे जे हळद असते त्याचं पेटंट कोणी घेतलं होतं माहिती आहे का? अमेरिकेनं घेतलं. पण हळद आपण आयुर्वेदापासून हजारो वर्षापासून आपली आजी आपल्या जखमेवरती घालून आपली जखम बरी करायची. रक्तचंदनाची बाहुली उगाळून लावून आपली सूज कमी करायची. आपण ते पूर्वीपासून वापरत आलोय. किंवा बासमती तांदूळ आपल्या आहारात नेहमी असायचा, त्याचं पेटंट कोणी घेतलं? अमेरिकेनं त्याच्यावर दावा ठोकला. आणि मग जागतिक न्यायालयात जावं लागलं की हे आम्ही पहिल्यापासून वापरतोय, पण लेखी कुठं नोंद ठेवली नाही. लेखी नोंदी माहिती पाहिजेत आपल्याला. सात बारा आठ काय असतो? किती महिलांनी आपल्या घरामध्ये सात बारा बघितलाय आपल्या जमिनीचा? बघा काय असते त्याच्यावर, आपली जमीन किती नावावर असते किंवा कशी त्याची नोंद केली जाते. पत्रव्यवहार काय असेल, बँकेचा असेल, पोस्टाचा असेल, पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये, मग त्या नोंदी आपल्या ग्रामपंचायतीला करणं गरजेचं आहे.
अजून अजून त्यांच्या लग्नाच्या नोंदी नाहीत मॅडम. त्यांना माहित नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या नोंदी करत असताना महिलांनो आपल्याला सुद्धा तो कार्यभार किंवा कामकाज कळालं पाहिजे. कधीतरी ग्रामपंचायतमध्ये या, शासनाच्या काय काय योजना आहे ते जाणून घ्या. मला वाटतं आता योजना दूत नावाचा एक एजंट नेमलेला आहे शासनानं तुम्हाला योजना सांगण्यासाठी ग्रामपंचायतीच्या महिलांसाठी, बरोबर.
हा, आहे.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय की महिलांनी जागृत होणं आजच्या काळात गरजेचं आहे. आणि ह्या महिला ज्या आहेत माझ्या ग्रामीण भागातल्या जरी असल्या तरी खूप तुम्ही जात्यावरची ओवी कधीतरी ऐका ह्या आजीची, सगळ्या महिलांना गीतं येतात पहा. अगदी उखाणे असतील, रुखवताच्या वेळेला खूप मोठे उखाणे घेतले जातात, बरोबर आहे की नाही? मग त्याच्यामध्ये जे बंद असतात बघा, नाती गोती, कुटुंबामध्ये भाई भाऊ बहीण असेल, आई वडील असतील, यांचे बंध भावबंध किती सहजगत्या आणि खूप चांगल्या पद्धतीने मांडलेले आहेत. आणि ते टिकणं प्रत्येक पिढीनिशी ही काळाची गरज आहे आणि स्त्री त्याच्यामध्ये फार महत्त्वाचा रोल प्ले करू शकते. म्हणूनच आज केलेलं काम तुमचं उद्या त्याचं फलित मिळणार आहे असं म्हणतात पहा. श्री कृष्ण ने सच ही कहा है, बस कर्म तुम्हारा कल होगा और कर्म में अगर सच्चाई है तो कर्म कहाँ निष्फल होगा.
कर्म में अगर सच्चाई है तो कर्म कहाँ निष्फल होगा? लोहा जितना तपता है उतनी ताकत भरता है. सोने को जितनी आग लगे उतना प्रखर चमकता है. हीरे को जितनी धार लगे उतना खूब चमकता है. मिट्टी का बर्तन तपता है तो धुन पर खूब खनकता है. सूरज जैसा बनना है तो सूरज जितना जलना होगा. नदियों सा आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा. हम तो आदम के बेटे हैं, क्यों सोचे राह सरल होगा? हर संघर्ष का हल होगा, एक ना एक दिन जरूर होगा, हर संकट का हल होगा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.